सागर निवासस्थानी भाजपच्या सर्व आमदारांनी गणरायाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर सागर निवासस्थानी भाजप नेत्यांनी विचार मंथनही केलं. बाप्पाच्या दर्शनासाठी सागर बंगल्यावरती नेत्यांची रीघ लागली होती. तर Devendra Fadnavis आंनी प्रसादासोबतच नेत्यांना कानमंत्रही दिलाय. नेत्यांविरोधात अपशब्द टाळण्याचा सल्ला फडणवीसांनी यावेळी आमदारांना दिला. तर फडणवीसांच्या आमदारांसोबत अनौपचारिक गप्पाही यावेळी झाल्यात. तर फडणवीसांचा कानमंत्र आपण बघतोय. लाडकी बहीण योजनेसह प्रमुख योजना लोकांपर्यंत पोहोचवा, Mahayuti मधील नेत्यांविरोधात अपशब्द टाळा, अधिकाधिक वेळ हा मतदारसंघात द्या, मतदारसंघातील अंतिम टप्प्यातील कामं तात्काळ मार्गी लावा, लागेल त्या मदतीसाठी स्वतः उभा असल्याची सुद्धा ग्वाही त्यांनी यावेळी दिली आहे.